रोज रोज तीच तीच भाजी पोळी खाऊन कंटाळा आलाय का? चला तर मग अगदी 10 मिनिटात तयार होणारा चकोल्यांची अगदी स्वादिष्ट चमचमीत रेसिपी आज आपण तयार करतोय. छोटी वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून गरम पाण्याने 10 मिनिटांसाठी भिजवून घेतली. गरम पाण्याने भिजवल्यामुळे गॅस आणि वेळ दोन्ही वाचते. आता डाळ शिजेपर्यंत छान घट्ट अशी कणिक मळून घ्यायची तेल आणि मीठ टाकून. आता छान अशा मोठ्या पोळ्या करून हव्या त्या आकारात छान चकोल्या पाडून घ्यायच्या आहेत. आता वरणाला आपण छान खमंग फोडणी द्यायची वाटण तयार करून. वाटण तयार करताना कोथिंबीर, सुकं खोबरं, लसूण, धने पावडर, हळद आणि तिखटाप्रमाणे चटणी घेऊन छान वाटण तयार करून फोडणी करून घेऊया. चमचाभर तेल टाकून जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि वाटण टाकून टोमॅटो टाकून थोडं पाणी टाकून तेल सुटेपर्यंत 1-2 मिनिटांसाठी छान खमंग फोडणी करून घ्यायची. वरणात टाकायचं आहे. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून खडखडीत उकळी आल्यावर सगळ्या चकोल्या मोठ्या गॅसवरती सोडायच्या आहेत. मंद गॅसवरती एक 10 मिनिटांसाठी छान मऊ अशा शिजवून घ्यायच्या आहेत. अगदी 10 मिनिटात छान चमचमीत अशा ह्या चकोल्या आपल्या तयार.